अध्याय आठवा. या अध्यायात अर्जुन श्रीकृष्णाला काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न विचारतो. ब्रह्म म्हणजे काय? कर्म म्हणजे काय? मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो आणि योगी व्यक्तीला मुक्ती कशी मिळते? श्रीकृष्ण उत्तर देतात, ब्रह्म म्हणजे अविनाशी, अजर, अमर, चैतन्य स्वरूप आत्मा, जो सगळ्यात आहे पण सगळ्यांपासून वेगळाही आहे. कर्म म्हणजे प्रत्येक जीवाचे स्वतःच्या स्वभावानुसार केलेले कर्तव्य, जे जन्म मृत्यूच्या चक्राला कारणीभूत ठरते. जो शेवटच्या क्षणीही माझं स्मरण करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच तो पुनर्जन्माच्या फेऱ्यात अडकत नाही. श्रीकृष्ण यमाच्या दोन मार्गाची माहिती देतात. शुक्ल मार्ग, ज्याला प्रकाश मार्ग म्हणतात, ज्याने योगी मोक्ष प्राप्ती करतो. कृष्ण मार्ग, अंधार मार्ग म्हणतात, ज्याने आत्मा पुन्हा जन्म घेतो. ज्ञानेश्वरी माऊली म्हणतात, ज्याचं मन, प्राण आणि बुद्धी परमात्म्यात स्थिर आहे त्यालाच मृत्यूनंतरही मोक्ष प्राप्ती होते. मृत्यूनंतर आत्म्याचं भवितव्य हे त्या व्यक्तीच्या मृत्यूकाळच्या अवस्थेवर अवलंबून असतं. अखेरच्या क्षणी ज्याचं मन भगवंतात रमलेलं असतं त्यालाच अक्षर ब्रह्माची प्राप्ती होते. भगवंताचं अखंड स्मरण, साधना आणि मनाची एकाग्रता हेच मोक्षाचे मुख्य मार्ग आहेत. ज्ञानेश्वरी सांगते, मृत्यू ही अंत नव्हे तर आत्म्याच्या प्रवासातील एक टप्पा आहे जो भगवंत प्राप्तीकडे नेतो.